बाई, सोनूचे पप्पा, लय हात पाय दुखू राहिले ओ मये. एक काम करता का, ते 100 रुपये घ्या, पण आजचे दिवस माये पाय दाबून द्या. लय काम केलं हो मी, लय हात पाय दुखू राहिले वय.
अगं, तुला काही लाज वाटते का? नवऱ्याला हातपाय दाबायला लावते का तू? हे घे 400 रुपये आणि तूच माय पाय दाबून दे. अगं, पती हा परमेश्वर राहतो. पतीचे हातपाय दाबल्याना, पतीची सेवा केल्याना स्वर्ग भेटतो, पुण्य लाभतं, पुण्य.
अहो सोनूचे पप्पा, कोणत्या जगात जगू राहिले तुम्ही? तसं काही नसतं. हे 600 रुपये घ्या आणि तुम्हीच माये पाय दाबून द्या.
अय, मी नाही रिकामा रे भाऊ बायकोचे पाय दाबाला. मी का बायकोचा बैल एक काय? हे घे तुला 1200 रुपये आणि तू माय पाय दाबून दे.
सोनूचे पप्पा.
हा.
अहो, पती हा परमेश्वर राहतो आणि पतीचे पाय दाबणं हे प्रत्येक बायकोचं कर्तव्य राहतं. आणि मी सगळ्यांना सांगन की आपल्या आपल्या नवऱ्याचे पाय दाबा जा, पुण्य लाभतं पुण्य. मंदिरात जाऊन काही फायदा नाही. तिकडचा पाय करा सोनूचे पप्पा.
हा.
आपलं काय आहे? आपलं दुखतच राहते, पण आपलं महत्वच नसते. नवरा देव असतो, देव.